कुणकेश्वर यात्रेमध्ये प्लास्टिक मुक्तीचा संदेश हा खऱ्या अर्थानं प्रशासनानं दिला आणि त्यावरती पर्यायसुद्धा उपलब्ध करून दिला. आपल्या सोबतीनं गटविकास अधिकारी चव्हाणसाहेब आहेत. चव्हाणसाहेब, खरं तर नेमकी संकल्पना कशा पद्धतीनं आपण राबवताय ती आम्हाला माहिती द्या.
सध्या आपल्याला माहिती असेल की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आपण सध्या राबवत आहोत. त्याची मुदत मार्चपर्यंत आहे. त्या अनुषंगानेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय खेबुडकर साहेब यांच्या संकल्पनेतून हा नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबवायचा ठरला. प्रथमतः sindhudurg जिल्हा परिषद आणि स्वच्छ भारत मिशन यांनी आंगणेवाडी यात्रेमध्ये हा उपक्रम राबवला. त्यानंतर त्याच धर्तीवरती आपण ह्या कुणकेश्वर यात्रेमध्ये हा उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये प्लॅस्टिकला पर्याय म्हणून ह्या कुणकेश्वर ग्रामपंचायतीमार्फत आपण ह्याच्यामध्ये कापडी पिशवी तयार केली आणि ती आपण त्यांना दिली आणि त्याचा वापर करण्यासंदर्भात सांगितलेले. त्यानंतर आपण या ठिकाणी सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन जे आहे तर त्या संदर्भात सुद्धा आपण संपूर्ण यात्रेमध्ये जी काही हॉटेल्स सगळी आहेत, अन्नधान्य या ठिकाणी किंवा हॉटेल्स आहेत, तर त्या संदर्भात आपण त्यांना हे कलेक्शनसाठी त्यांना बॅग्स दिलेल्या आहेत, मोठ्या बॅग्स दिल्या आहेत आणि त्या आपण नंतर यात्रेनंतर त्या दर दिवशी आपण कलेक्ट करतो. एक संस्थाने एक पुढाकार घेतलेला आहे आणि ती संस्था आणि ग्रामपंचायत, आपली ग्रामपंचायतीच्या आजूबाजूच्या ज्या घंटागाडी आहेत तर त्या घंटागाडी आपण हे केलेल्या आहेत, त्या या ठिकाणी यात्रेमध्ये हे केले आहेत आणि त्या यात्रेमधून आपण ते सगळ्या घंटा सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन आणि प्लॅस्टिक बंदी हे दोन्ही विषय त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत.
बरं, कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतो या एकूणच संकल्पनेला?
प्रतिसाद याला चांगला आहे, कारण आता ओटी जे आपण भरतो, ओटीवाले जे सर्व विक्रेते आहेत त्यांना पण आपण ही कन्सेप्ट सांगितलेली आहे आणि ओटीवाले पण त्याच्यामध्ये कुणाचं असं हे नाही, ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात ह्या यात्रेमध्ये.
खरं तर या ठिकाणी ग्रामसेवक देखील आहेत आणि स्वतः वरिष्ठ असताना देखील चव्हाण साहेबांनी आपल्याला देखील विचारा, प्रतिक्रिया घ्या असं सांगितलं.
होय, कारण ह्यांच्या कारण त्या या इथले जे सरपंच आहे किंवा ग्रामपंचायत बॉडी आहे आणि कुणकेश्वर जे ट्रस्ट आहे यांनी खूप मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहकार्य आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये खूप हे आहे. संकल्पना जरी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा आमची असली तरी त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते इथलं ट्रस्ट आणि ग्रामपंचायत बॉडी आणि आपले ग्रामपंचायत अधिकारी यांचं याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे.
निश्चित चव्हाण साहेब, खरं तर आपण एक सक्षम अधिकारी आहात हे या कृतीतनं देखील आमच्यासमोर अधोरेखित झालं. भाऊ, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतो एकूणच या प्लास्टिक पिशव्या बंदी आणि अर्थातच एकेरी वापराच्या प्लास्टिकला नाही म्हणा अशा पद्धतीचा हा संकल्प आपण इथं मांडलेला आहे, कसा प्रतिसाद मिळतो?
प्रसिद्ध खूप छान आहे. ओटीवाले जे आहेत, त्यानंतर मग थर्माकॉलचे किंवा आपल्या प्लॅस्टिकचे जे कप वापरत होते ज्यूसवाले सेंटर्स वगैरे आहेत त्यांना अगोदरच आम्ही परमिशन देताना सांगितलेलं होतं की ह्यावर्षी तुम्हाला ते ज्यूससाठी वगैरे थर्माकॉलचे किंवा प्लास्टिकचे जे कप आहे ते वापरता येणार नाहीत किंवा खाज्याचे आपले जे काही विक्रेते आहेत दरवर्षीचे त्यांनाही सांगितलं होतं की प्लास्टिक बंदी आहे यावर्षी. तर त्यांच्याकडूनही छान असा प्रतिसाद आहे. जास्त करून ओटीच्या मार्फत जास्त प्रमाणात प्लास्टिक आपल्या मंदिरामध्ये जातं किंवा त्यानंतर असतं, त्यामुळे ओटीवाल्यांनीसुद्धा यावर्षी आपल्याला चांगला प्रतिसाद देऊन आपल्या या कापडी पिशव्यांचा वापर केलेला आहे.
या एकूणच संकल्पनेच्या निमित्तानं sindhudurg प्रशासनाचा सक्षम कारभार आपणा सर्वांसमोर अधोरेखित होतो. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कुणकेश्वर.